ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठी कारवाई करत मेफेड्रोन हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल ९ किलो ७१ ग्रॅम मेफेड्रोन जप्त करत 2 संशयितांना अटक केली आहे. या अंमली पदार्थाची किंमत सुमारे 2,38,57,900 इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी सापळा रचून अब्दुल्ला शेख आणि कमलेश सोनवणेसह आणखी दोघांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्यांच्या ताब्यातून मेफेड्रोनचा मोठा साठा जप्त करण्यात आला.
पुढील तपासामध्ये हे 4 आरोपींच्या व्यतिरिक्त त्यांना मदत करणारे किंवा हे जो अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कोणाला विक्रीसाठी आणला होता, कोणाला ते सेल करणार होते, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये सर्वच पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेच्या सर्वच पथकांना अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगाने सूचना देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अंमली पदार्थाचं सेवन असेल, अंमली पदार्थाची विक्री असेल, या अनुषंगाने अधिकाधिक माहिती जमा करून त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्र